नमस्कार, Shubhada Vidyalaya यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण महावाचन उत्सव दोन हजार चोवीस या संदर्भात खरा संन्यासी या पुस्तकाचा अभिप्राय आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. हा अभिप्राय विद्यार्थ्यांनी अशा पद्धतीने लिहायचा आहे. इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांनी खरा संन्यासी हे पुस्तक वाचलं आणि त्याचा अभिप्राय त्यांनी या पद्धतीने लिहिला. बघा, सर्वप्रथम आपल्या शाळेचं नाव लिहायचे, त्यानंतर विद्यार्थ्याने आपलं स्वतःचं नाव, इयत्ता, आपला हजेरी क्रमांक, त्यानंतर पुस्तकाचे नाव खरा संन्यासी, लेखक प्राध्यापक साईनाथ पाचारणे आणि त्या संदर्भातला अभिप्राय. बघा तो अभिप्राय. मी वाचलेल्या पुस्तकाचं नाव खऱ्या संन्यासी आहे. या पुस्तकाचे लेखक प्राध्यापक साईनाथ पाचारणे आहेत. खरा संन्याशी हे पुस्तक वाचल्यानंतर असे तात्पर्य समजते की चांगल्या मनुष्याच्या मनात दुसऱ्यांबद्दल नेहमी चांगल्याच भावना असतात. परिस्थिती कद काहीही असली तरी ते आपला चांगुलपणा कधीच सोडत नाहीत आणि या चांगुलपणाचा त्यांच्या जीवनात निश्चितपणे फायदाच होतो. धन्यवाद. अशा पद्धतीने मित्रांनो, आपण खऱ्या संन्याशी या पुस्तकावर आधारित अभिप्राय या ठिकाणी नोंदवलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला आपण वाचलेल्या पुस्तकांचे वेगवेगळे अभिप्राय हवे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि आपल्याला कोणत्या पुस्तकाचा अभिप्राय हवा ते मला कमेंट करून सांगा. Thank you.